कोणत्याही प्रकाराची सार्वजनिक वर्गणी अथवा राजकीय सामाजिक संस्था नसलेल्या राहाता तालुक्यातील डोऱ्हाळे या गावात पवित्र श्रावण महिन्यातील अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज नवनाथ पारायण सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होत आहे. तालुक्यात जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानाची मोठी महती असून या 9 दिवसीय सोहळ्यानिमित्त प्रतिदिन पारायण, कीर्तन सोहळा आणि श्री नवनाथ भंडारा कार्यक्रमासाठी हजारो भाविकांची उपस्थिती पाहावयास मिळते.
डोऱ्हाळे येथे श्री नवनाथ महाराजांचा भंडारा कार्यक्रम चालू आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात काही नाथपंथीय भाविक या ठिकाणी आले आणि त्यांनी श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी यज्ञ केला. त्या यज्ञाची सांगता म्हणून श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी त्यांनी भंडारा कार्यक्रम केला होता आणि तेव्हापासून ती परंपरा डोऱ्हाळे ग्रामस्थांनी आज तागायत जपलेली आहे. गेल्या 30-35 वर्षापासून या भंडाऱ्याला कीर्तन याची जोड दिलेली आहे. दररोज कीर्तन 7 ते 9 कीर्तन होतं, सकाळी आरती होते, त्यानंतर ग्रंथराज नवनाथ ग्रंथाचं पारायण होतं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 2 ते 4 वेळात प्रवचन होतं. 4 ते 5 या वेळात हरिपाठ होतो. त्यानंतर संध्याकाळी 7 ते 9 या वेळात हरिकीर्तन होतं आणि त्यानंतर महाभोजनाचा कार्यक्रम. जवळजवळ 6 ते 7 हजार लोक या महाभोजनाचा आस्वाद घेत असतात. आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे आज अनेक महंतांनी या भंडारा कार्यक्रमाला भेट दिली आहे. आमच्या गावातील 41 तरुण काशी येथून गंगेचं पाणी आणण्यासाठी गेलेले आहेत. ते शिर्डी येथे पोहोचले आहेत. सोमवारी त्यांची मिरवणूक होणार आहे. तसेच 10 युवक हे मोटरसायकलवर गंगेचं पाणी घेऊन आलेले आहे. एक आमचे सद्ग्रस्त दत्तात्रय जिजाबा पाटील डांगे हे हरिद्वारहून पायी पाणी घेऊन या ठिकाणी येत आहेत. असा हा उत्सव अत्यंत मनोभावे भाविकपणाने सर्व डोऱ्हाळे ग्रामस्थ साजरा करीत असतात.
श्री क्षेत्र डोऱ्हाळे नवनाथ भंडारा या निमित्ताने अनादी कालापासून हा कार्यक्रम चालू असतो. या कार्यक्रमाचे नवीन वैशिष्ट्य म्हणजे पारायण सोहळा. हा पारायण सोहळा 1980 पासून 9 पारायणार्थीच्या माध्यमातून चालू झालेला आहे. आज तागायत जवळजवळ 300 ते 350 लोक पारायणासाठी बसत असतात. अशा प्रकारे हा नवनाथ पारायणाचा कार्यक्रम अजून कायम स्वरूप चालू आहे. त्या अजून आपल्या या 9 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक दिवशी कीर्तन सोहळा झाल्यानंतर सर्वांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला आहे आणि दररोज लोकांची संख्या ही, भाविकांची संख्या प्रतिदिनी प्रतिदिन वाढत आहे. ही पहिल्या दिवसापासून प्रत्येक दिवशी हजार लोकसंख्येचा वाढत चालू आहे. आज चौथा दिवस आहे. आज पहा तुम्ही, एवढी लोकसंख्या आतापर्यंत कधी आलेली नव्हती, पण आज डबल लोकसंख्या झालेली आहे. आणि हा महाप्रसाद दिवसेंदिवस महाप्रसादामध्ये वाढ होत असून नवीन नवीन प्रसादाचा लाभ भाविकांना मिळत आहे. आमच्या या नवनाथ महाराज क्षेत्र ठिकाणी तरुणांची सगळ्यात महत्वाचं तरुणांच्या माध्यमातून हा सप्ताह साजरा करण्यात येतो आणि त्यात ज्येष्ठाचं मार्गदर्शन होत आहे. या आमच्या प्रसाद याच्या पारणाचे कार्यक्रमामध्ये आमच्या गावामध्ये कधीही वर्गणी मागण्यासाठी जाता येत नाही. सर्वजण गाव मंदिरामध्ये वर्गणी ही स्वतःहून आणून देतात. अशी प्रथा भारतामध्ये कुठे नाही नसे नाही. अशा प्रकारे आमच्या सप्ताहाचा कार्यक्रम प्रतिदिन चालू असतो.
श्री क्षेत्र डोऱ्हाळे या ठिकाणी नवनाथ महाराज देवस्थान आहे. या देवस्थानचं वैशिष्ट्य म्हणजे या देवस्थानला सर्व भाविक, पंचक्रोशीतील भाविक श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासून या सप्ताह सुरू होतो आणि दुसऱ्या सप्ताहाला याची सांगता होते. या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे दर दिवशी जवळजवळ 5 ते 10 हजार लोक भाविक या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात आणि हा सप्ताह अत्यंत मनोभावे या प्रसादाचा लाभ घेतात. या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे हा सप्ताह स्वच्छता सप्ताह म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक भाविक हा आपली पत्रवाळी ही ज्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी नेऊन टाकतो. कुठल्याही प्रकारची स्वच्छतेसाठी वेगळी यंत्रणा या ठिकाणी लावली जात नाही आणि तरुणांच्या मुळंच हा सप्ताह अत्यंत यशस्वीपणे या ठिकाणी राबवला जातो. सर्व भाविक मनोभावे नाथांची सेवा करतात आणि या सेवेचा सर्वजण लाभ घेतात.
खुशखबर खुशखबर! बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.